महाराष्ट्र निरीक्षक युवासेना माननीय राजकारण आबाखान जमादार यांची शिवसेनेतला हकालपट्टी करतोय असा निर्णय आपण इथं आज इथे घेतोय.
हो.
या निमित्त बोलत असताना निश्चितपणानं ज्यांच्या ज्यांच्या नियुक्ती पत्रांत आज दिलं त्यांना मी एवढंच विनंती करेन, जेव्हा शिवसेनेचं पद दिलं किंवा सुधीर सुधीर पाटलांना मग शिवसेनेचं पद देण्यात आलं होतं, त्यावेळी आम्हाला सुद्धा वाटलं होतं की फक्त पद आहे, याला काय महत्व आणि काय काम असेल.
हो, खाली वाकून जावा. वा, व्हिडिओ मध्ये आला तुम्ही.
पण शिवसेनेच्या पदाला आज महाराष्ट्रामध्ये इतकं महत्व आहे की तुम्ही काम कराल तेवढं कमी आहे.
हा, ते मी बघतो की.
शिवसेनेच्या माध्यमातून आपण जर का काम केला तर भविष्यामध्ये आपण सर्वजण अनेक जण यातले सरपंच आहात, डेप्युटी सरपंच आहात, आपण भविष्यात पंचायत समिती सदस्य होऊ शकता, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकता आणि मी फक्त नव्हे तुमच्यातलाच भविष्यात आमदार सुद्धा होऊ शकतो अशी शिवसेनेच्या पदामध्ये ताकद आहे. ज्यांना ज्यांना आपण पदं दिली त्यांना शुभेच्छा. सोशल मीडियातली ज्यांना ज्यांना पदं दिली त्यांना सुद्धा शुभेच्छा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांचे जे काय कार्यक्रम होतील ते तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करा. ओबीसी प्रमुख ज्यांनी ज्यांनी आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा आणि त्यांना विनंती सुद्धा आहे की आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चुकीच्या पद्धतीचं नरेटिव्ह सेट करण्यात आलं की भारतीय जनता पक्ष महायुती म्हणजे ओबीसी द्वेषी, हे नरेटिव्ह सेट केलं. आम्ही आज आमच्या पदं जी जी दिलेली आहेत, ओबीसी प्रमुख जी जी पदं दिलेली आहेत तेवढी पदं काँग्रेसच्या नेत्यांनी दिल्यात का, हा माझा थेट त्यांना सवाल आहे. जी जी पदं आज आम्ही दलित प्रमुख, दलित सेल प्रमुख म्हणून आम्ही गावची पदं दिलीत तेवढी पदं काँग्रेसच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये दिलेत का, हा सुद्धा माझा थेट सवाल आहे. दलित समाजाला सुद्धा आपण तेवढाच न्याय दिलाय, मुस्लिम समाजाला सुद्धा तेवढाच न्याय दिलाय आणि इतर समाजांना, इतर पदाधिकाऱ्यांना सुद्धा तेवढाच न्याय आपण या निमित्त दिलेला आहे. निश्चितपणानं ही जी पदांची जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे ही जबाबदारी आपण समर्थपणे पेलाल अशी विनंती मी आपल्या सर्वजणांना करतोय. या कार्यक्रमाला जरासं सीएम साहेबांच्या अडकले त्यामुळे जरासं सगळ्यांनी मनातलं व्यक्त केलंच. दादांच्या समोर मला वाटतं हे व्यक्त करू शकला नसता, पण ठीक आहे, आपण व्यक्त केला काही चुकीचं नाही. बऱ्याच जणांनी बोलले लोकसभेच्या बाबतीत काय काय झालं. लोकसभेला एवढंच मी सांगेन, लोकसभेची निवडणूक लागली आणि लोकसभेची निवडणूक लागल्याच्या नंतर ही नैसर्गिक जागा शिवसेनेची लोकसभेचीच होती आणि शिवसेनेलाच मिळावी असा आग्रह आपला होता. आपल्याला तिकीट मिळालं. तिकीट मिळत असताना वीस ते बावीस दिवस आम्हाला वाट बघावी लागली. आता ही वाट कुणामुळे बघावी लागली? जो तुतारीकडे गेलाय त्याच्यामुळं वाट बघावी लागली. आपण तिकीट खेचून आणला. तिकीट खेचून आणल्यानंतर आपण उभारलो. उभारल्याच्या नंतर अनेक जणांनी एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. पहिला सुरुवात महेश जाधव यांच्याकडनं झालं की महेश जाधव म्हटले फोनच उचलत नाही, तुमचा शंभर वेळा आम्ही फोन उचलतो, टेंडर बिल्डरच्या वेळी फोन उचलत नाही, हे सांगायचं तुम्ही राहिला होता. पण असू दे, हे जरी नरेटिव्ह सेट झाला असला तरी आपण लढलो, कुणाला त्यावेळी आपण काही बोलायला नाही, शांत बसलो. पण चुकीच्या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करण्यात आलं की मंडलिकाच्या बाबतीत निगेटिव्ह वातावरण आहे. आमचं निगेटिव्ह वातावरण, चुकीचं वातावरण कधीच नव्हतं, आम्ही निवडूनच येणार होतो, पण तुमच्या या वागण्यामुळे आम्हाला तिथं फटका बसला. लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या या तालुक्यातले एक नेते आहेत माननीय संजय बाबा Ghadge, हे उबाठा गटा गटाचे नेते. आता त्यावेळी उबाठा गटाचे नेते हे बरंच आमच्या विरुद्ध निश्चितपणानं बोलत होते, असं बोलत होते, तसं बोलत होते. त्यांचे चिरंजीव अमरीश Ghadge सुद्धा बरंच काही बोलले. पण लोकसभा निवडणूक झाल्या झाल्या दहा दिवसाच्या नंतर Mushrif साहेबांना म्हणजे महायुतीला संजय बाबांनी कसा काय पाठिंबा दिला? आता हे उबाठाच्या नेत्यांना कसं काय चालतं? उद्धव साहेब तुम्हाला, आदित्य साहेब तुम्हाला हे कसं काय चालतं? त्यांची हकालपट्टी तुम्ही का केला नाही? आणि मग जर असं झालं असेल तर याचा अर्थ असा आहे काय की Mushrif साहेब तुम्ही आणि संजय बाबा तुम्ही हे सगळं ठरवून केला, हे असा आहे, ह्याचा अर्थ असा आहे काय? त्याच पद्धतीनं समरजित राजे यांनी सुद्धा लोकसभेच्या निमित्त देवेंद्र फडणवीस साहेब असतील, खुद्द Narendra Modi साहेब असतील, अमित शाह साहेब, नितीन गडकरी साहेब यांनी आमच्यासाठी येऊन कोल्हापुरात ठाण मांडून आमची सीट निवडून यावी यासाठी आटोकाट प्रयत्न केले. पण त्यांची सुद्धा, त्यांचा सुद्धा आदेश आपण न ऐकता समरजित राजेंनी त्यांच्या खाली निरोप दिला, जनक घराणं आणि राजघराणं एकच आहे, तुम्हाला पाहिजे ते करा. खरं आहे का नाही? हा निरोप दिला त्यांनी. त्याच पद्धतीनं Mushrif साहेबांच्या बाबतीत सुद्धा बोलत असताना अजितदादा असतील यांनी आमच्यासाठी इथे येऊन प्रचंड प्रमाणात प्रयत्न केले. पण Mushrif साहेबांनी स्थानिकला त्यांच्या गटाला असा निरोप दिला की खाली काय करायचं ते करा, शाहू महाराजांना मतदान केला तरी चालतंय. हा निरोप Mushrif साहेबांनी दिला. मग माझा या दोघांनाही प्रश्न आहे, आज एक तुतारीत गेलाय म्हटलं काय सुटका नाही, या दोघांनाही प्रश्न आहे. एका महिन्याआधी तुतारीत गेलाय, लगेच तुतारी तुतारी करायची नाही. जिल्हाध्यक्ष होता आपण अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं, आपण दोघांनीही आमच्या बाबतीत, महायुतीच्या बाबतीत, लोकसभेच्या बाबतीत स्वतःच्या नेत्याचं न ऐकता स्वतःचं डोकं चालवत आपण तिथं त्यांना आदेश वेगळा का दिला? त्याचबरोबर बोलत असताना मगाशी एकाने गोकुळचा विषय काढला. गोकुळा खरं आहे, मी हे अनेक वेळा खाजगीमध्ये बोललोय, आज मीडिया समोर आहे, कदाचित वेगळं वाटेल. गोकुळची निवडणूक ज्यावेळी लागली त्यावेळी हे खरं आहे की आम्ही पॅनल म्हणून एक महाडिकांच्या विरुद्ध आम्ही पॅनल केलं. आमचं पॅनल निवडून यावं त्यासाठी मी बंटी साहेबांना तीन महिने आधी भेटलो आणि पॅनल करण्यासाठी त्यांना विनंती केली की मी पॅनलमध्ये उमेदवारी तुम्ही मला द्या नाही द्या, पण पॅनलच्यासाठी आजपासून प्रचार करायला चालू करतो निवडणुकीच्या तीन महिन्याआधी.
प्रचार केला. प्रचार केल्यानंतर उमेदवारी ठरली, त्यामध्ये मला सुद्धा उमेदवारी मिळाली. मी तीन महिने राबलो, बाकीचं कोणी उमेदवार अजून बाहेर पडलं नव्हतं. मी राबलो, मला तुम्ही ठेवला, माझ्या आत्यांना ठेवला आणि बरोबर बाकीचं सगळं पॅनलच्या पॅनल निवडून आलं. हे बंटी साहेब तुम्ही तर केलाच, पण Mushrif साहेबांनी सुद्धा केलं. सतीश पाटील म्हणून त्यांचे जे नेते आहेत गडहिंग्लज भागातले, त्यांनी सगळीच्या सगळी मतं ही वीरेंद्र मंडलिकला वगळून मारा अशा पद्धतीचा आदेश दिला. तुम्ही हाच संदेश अनेक ठिकाणी दिला, आम्ही गोकुळला पडलो, पण पडलो ठीक आहे, तिथपर्यंत तुम्ही थांबायला पाहिजे होता. ज्यावेळी कॉकचा विषय होता त्यावेळी कॉकच्या विषयाच्या वेळी Mushrif साहेबांनी त्यावेळी उद्धव साहेबांकडे माझी फाईल गेली, हा उमेदवार आमचा पडलाय, याला संधी देऊया असं उद्धव साहेबांचंही म्हणणं होतं. पण Mushrif साहेबांनी बंटी साहेबांनी उद्धव साहेबांना भेटून त्यावेळी सांगितलं की आम्हाला वीरेंद्र चालत नाही, कोण पण द्या, तो पोरगा नको. हे शब्द आहेत त्यांचे. का हो, मी का चालत नाही? अहो, माझ्या आजोबांनी तुम्हाला आमदार केलं, दोन वेळा मंत्री केलं आणि तुम्हाला त्यांचा नातू का चालत नाही? त्यांचा चिरंजीव निष्क्रिय आहे म्हणून वीरेंद्रला दाबायचं ही त्यांची मनोभावना. त्यासाठी माझा पाय ओढला गेला. गोकुळला थांबवलं गेलं, आम्ही तरी शांत बसलो. लोकसभेची निवडणूक आली, अनेक वक्तव्य तुम्ही काढून घ्या दोघांची. तिकडं प्रचार करत असताना समरजित राजे हे म्हणत होते, मोदी साहेबांच्या बाबतीत सगळं सांगायचे. मोदी पर माणूस मोदी साहेबांनी मला वाटतं चार हजार पाच हजार रुपये कशी मिळवून दिले त्याचं विश्लेषण समरजित राजे लोकसभेच्या भाषणामध्ये करायचे. आणि मग आता काय झालं, एक महिन्यानंतर तुम्ही तुतारी केला, तुमच्या स्वार्थासाठी केलाय, तुम्ही थांबलाय काय? अजिबात नाही. तेच Mushrif साहेब, आपण सुद्धा हसन साहेब, आपण ती ईडी बिडी आहेच, तेच आपण इकडे येत असताना आम्हाला मदत करत असताना हा संदेश आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये जो दिला की तुम्हाला काय पाहिजे ते करा, शाहू महाराजांना मतदान केलं तरी चालेल, हा असा संदेश का दिला? तुम्हाला महायुतीची सीट महत्वाची नव्हती काय? महायुतीची सीट येणं, Narendra Modi साहेबांचा चारशे आकडा होणं हे तुम्हाला महत्वाचं नव्हतं काय? या अशा या दोघांच्या नेत्यांमुळे त्यांच्या पक्षाचं नाव खराब होतं. तुम्हाला मी खरं सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा यांनी आमच्यासाठी प्रचंड मेहनत केली, काम केलं, त्यांच्या नेत्यांनीही केलं. भारतीय जनता पक्षाने सुद्धा आमच्यासाठी चांगल्या पद्धतीनं काम केलं. पण या स्थानिक दोन नेत्यांनी जो कागल तालुक्यामध्ये निरोप दिला त्याच्यामुळे जे एक दीड लाखाचं लीड होतं ते आमचं चौदा हजारवर आलं. आता हे जे लीड मिळालेलं आहे चौदा हजार मतांचं, हे कुणाचं आहे हो? हे फक्त आमचं आहे, हे शिवसेनेचं आहे. आजपर्यंत ज्या ज्यावेळी आम्ही Mushrif साहेबांच्या विरुद्ध निवडणुका लढल्या त्या त्यावेळी आम्हाला जवळपास आठ नऊ हजार मतं ते चौदा हजार मतांचं लीड मिळालं.
म्हणजे आमच्या गटाचं मतदान आहे, आमच्या शिवसेनेचं, आमच्या पक्षाचं मतदान आहे, हे तुमचं मतदान नाही. तुम्ही जर का मतदान दिला असता तर आम्ही एक लाखाच्या घरामध्ये असतो, कदाचित आज चित्र वेगळं असतं, आम्ही खासदार असतो आणि आम्ही मंत्री सुद्धा असतो. मग हा आमचं नुकसान तुम्ही का केला, हा सवाल माझा त्या निमित्त त्यांना आहे. त्याचबरोबर आज खरं जर बोलायचं झालं विजय साहेब, तर खरं सांगतो तुम्हाला कागल तालुक्यामध्ये काय चाललंय. कागल तालुक्यामध्ये आज वातावरण वेगळं आहे. कागल तालुक्यामध्ये Mushrif साहेबांना आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली आमदार केलं, मंडलिक साहेबांनीच केलं. त्याच्यानंतर दोन हजार चारला सुद्धा आपण आमदार केलं, मंत्री केलं. आज ते पाच वेळा आमदार झाले आणि पाचही वेळा ते मंत्री झालेले आहेत. अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा Mushrif साहेबांना बसू शकतो आणि त्यामुळे माझी विनंती ही आहे की Mushrif साहेबांनी यावेळी थांबावं. माझ्या आजोबांनी त्यांच्याकडे बघत असताना चिरंजीवासारखं बघून, एक मानसपुत्र बघून त्यांना मतदान दिलं, त्यांना आमदार केलं आणि दोन वेळा मंत्री केलं. त्यावेळी पवार साहेबांचा विरोध होता, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पवार साहेबांचं एक वाक्य आहे की मुस्लिम समाजाचा व्यक्ती ओपन ठिकाणी तुम्ही लढवायचा नाही, तरी सुद्धा आपण हट्ट करून, मंडलिक साहेबांनी हट्ट करून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला उभं केलं, नव्याण्णवला उभं केलं, निवडून आले, चारला उभं केलं, निवडून आले, मंत्री झाले. तर त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे कधी बघितलं नाही. वेगळं आहे. कागल तालुक्यात लोक एवढंच म्हणतात, कोण पण द्या, Mushrif साहेब नको, कोणी द्या, Mushrif साहेब नको. मग हे वातावरण जे आज कागलमध्ये झालंय याचा आम्ही महायुतीला फटका बसून घ्यायचा काय हो? आज महायुतीतनं मी जर उभारलो, मी नवीन चेहरा आहे, पण मी काय आज ढगातनं पडलोय काय? दहा अकरा वर्ष झाली मी राजकारणामध्ये काम करतोय, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये आहे. खेकड्यांसारखं Mushrif साहेब तुम्ही माझा पाय ओढला, नाही तर आज मी गोकुलाई संचालक असतो आणि पहिला जिल्हा परिषदेला सदस्य होऊन मी अध्यक्ष असतो. हे तुम्ही केलात म्हणून मी आज इथं बसतोय. माझ्या आजोबांनी बघत असताना तुमच्याकडे मानस पुत्रासारखं बघितलं, तर तुम्ही माझ्याकडे बघत असताना पुतण्यासारखं बघू शकत नाही का? तुम्ही थांबणार आहात की नाही Mushrif साहेब? तुम्ही थांबणार आहात की नाही? शेवटची निवडणूक आपली होती मागच्या वेळची, आपण म्हटलात की ही माझी शेवटची निवडणूक आहे. आता आपण पुन्हा म्हणताय की शेवटची निवडणूक आहे, पारड्यात घ्या. पुढची आपण पुन्हा म्हणाल शेवटची निवडणूक आहे, पारड्यात घ्या. त्याच्यानंतर म्हणाल नावीद मुश्रीफला उभं करा. अहो आमची परतफेड कधी करणार? आमची परतफेड मंडलिक गटाने जे उपकार तुमच्यावर केले त्याची परतफेड एकदाची करा आणि त्यातनं मुक्त व्हा. हा विषय आदेश निश्चितपणानं विनंती मी Mushrif साहेबांना या निमित्त करतो. त्यानिमित्त बोलत असताना अनेक विषय राहून गेला. मंडलिक साहेबांचा फोटो हल्ली दोन्ही नेते त्यांच्या बॅनरवर टाकतात. तसं आमची परवानगी घ्यायला लागते, सही घ्यायला लागते. दोघे काय म्हणतात, आम्ही मंडलिक साहेबांच्या विचारांची पायी. कोण म्हणते? इकडे हसन साहेब म्हणतात, इकडे समरजित राजे सुद्धा फोटो टाकून आमचं गुणगान गातायत. आपण जर मंडलिक साहेबांचा फोटो चालत असेल तर त्यांचा नातू का चालत नाही?
त्यामुळं आता बस, निवडणूक लढवायची आहे. एकनाथ शिंदे साहेबांकडे हट्ट करायचा आहे. मी काय महायुती सोडून विचार करणारा नेता कार्यकर्ता नव्हे. शिंदे साहेब म्हणतील तसंच मी करेन, पण शिंदे साहेबांपर्यंत हा संदेश तुम्ही आम्ही सर्वजण पोहोचूया. अजितदादांना सुद्धा सांगूया, तुमच्या नेत्यांनी कागलमध्ये जे केलं लोकसभेला ते करायला नको होतं. समरजित राजांना सुद्धा निरोप देऊया, आज जरी तुतारी तुतारी करत असशीला तरी लोकसभेला बरंच काय काय तुम्ही केलाय, हे तुम्ही करायला नको होता. केला असता तर आज आम्ही नीट बसलो असतो, तुम्हाला पाठिंबा दिला असता. आणि म्हणून माझी विनंती असेल आपल्याला, मला उभारायचं आमदारकी पाहिजे हा विषय नाहीच आहे. त्यांनी मला त्रास दिला, मी त्यांना त्रास द्यायला उभारणार, एवढंच तुम्हाला या निमित्त सांगतो. शंभर टक्के भगवा फडकवल्याशिवाय आम्ही राहत नाही. हा भगवा फडकवण्यासाठी शिवसेनेची नैसर्गिक जागा आहे. शिवसेनेमध्ये मागच्या वेळी संजय बाबा Ghadge यांना आपण उभं केलं होतं शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर. जी सीट आहे ही धनुष्यबाणाची आहे. दोन नंबर आला भारतीय जनता पक्षाचा विषय आणि राष्ट्रवादीचा तर संबंध सुद्धा नाही. त्यामुळे माझी विनंती असेल, ही धनुष्यबाणाची सीट, नैसर्गिक सीट आम्हाला मिळावी, जेणेकरून आम्ही पुन्हा या कागल तालुक्यात धनुष्यबाण फडकू. जर का उद्या दगा फटका झाला डीजी साहेब Mushrif साहेबांना, तर ते सगळं आपल्यावर ढकलणार, मला माहिती आहे. त्यांची सवय आहे, आलो तर माझ्यामुळं, गेलो तर त्याच्यामुळं. हे सवय, हे बोलणं Mushrif साहेबांनी बंद केलं पाहिजे. आम्हाला विश्वासात घ्या, काय हरकत नाही. Mushrif साहेबांना विनंती मी जाता जाता एवढीच करेन, Mushrif साहेब मी तुमच्यामुळेच म्हणतोय, मी हसन साहेब म्हणत नाही. मी लहान असल्यापासून त्यांना बघतोय, एक आपुलकीचं नातं माझं त्यांच्याबरोबर होतं. पण जेव्हा मी राजकारणामध्ये आलो तेव्हा मला वाटलं की Mushrif साहेब मला आज ना उद्या कदाचित पाठिंबा देतील, कदाचित त्यांच्या पुतण्यासारखं समजतील आणि बाबा पाठिंबा देतील. पण त्यांनी खेकड्यासारखं काम केलं, कायम माझा पाय ओढला. एकोणतीस वयाच्या पोरग्याला तुम्ही घाबरताय Mushrif साहेब, तुम्ही घाबरताय, म्हणून तुम्ही कायम हे केलाय. आणि म्हणून माझी विनंती असेल Mushrif साहेब, आता यावेळी तुम्ही थांबा, नवीन चेहऱ्याला संधी द्या, mandlik साहेबाच्या नातवाला संधी देऊन उपकाराची परतफेड करा, ही विनंती आपल्या सर्वांना करतो. या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपल्या सर्वांचे.